दोघाही हरवले. काही गायत्री बघा येडा झाला, शोधता कसा बघा. या असा खाजा ना आल्या गुळाच्या पाकामध्ये ढवळल्यानंतर ना ह्या असं पद्धतीने खाजा तयार होता. एवढी सगळी ना रांगा आणि हैसून मग आतमध्ये आता आपल्या दर्शनाक जायचा. आणि हैसून जी यात्रा दिसता ना ती भयानक. हे बघा, ही पूर्ण यात्रा दिसता ना, ही सगळी लाइटिंग आहे, ही पूर्ण यात्रा भारी वाटता, छान वाटता. हे बघा भारी. <laughs> हा, हे बघ काय तर करता. नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचरेकर लाईफ कोकणातली यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज dattjayanti आहे आणि dattjayantiच्या सर्वप्रथम तुमका खूप खूप शुभेच्छा. आणि dattjayanti निमित्ताने सगळीकडे dattjayanti उत्सव ना मोठ्या उत्साहात साजरा केला जाता, परंतु आमच्या devgad तालुक्यातील ना patgaon आणि पोंभुर्ले या दोन गावांच्या सीमेवर ना मोठी जत्रा भरता, म्हणजे ती पाडगावची यात्रा म्हणून ओळखली जाता. आणि त्या डोंगरावर ना दत्त महाराजांचा मंदिर आहे. मोठी यात्रा म्हणजे कुणकेश्वराची जशी यात्रा भरता, कात्र्यादेवीची जशी यात्रा भरता, तशीच ही पाडगावची देखील मोठी यात्रा भरता. आणि ही यात्रा म्हणजे ही यात्रा खय भरता तर विजयदुर्ग तरळ्या रस्त्याच्या मधीचा patgaon गाव या सीमेवरच ती यात्रा भरता. आणि खरोखर मित्रांनो एवढी मोठी यात्रा भरताना तर ती खरोखर बघण्यासारखी असतात. तर तीच यात्रा यात्रा आपण आज ना बघण्यासाठी जाणार आहोत. तर तुम्ही देखील आमच्यासोबत यावा आणि या यात्रेचा आनंद घ्यावा. मस्तपैकी आज दत्तगुरु महाराजांचं दर्शन घ्यावा. म्हणजे पूर्णतः डोंगरावर या मंदिर आणि आता सुशोभीकरण बऱ्यापैकी झाला असत त्या मंदिराचा, कारण आम्ही पहिले गेलो तेव्हा एवढा मंदिराचं सुशोभीकरण नव्हता झालेला, परंतु आता मंदिर देखील चांगला मस्त सुसज्ज झाला असताना आणि यात्रा देखील तुमका बघूक मिळणार. तर चला मित्रांनो जाऊया, मस्तपैकी यात्रा फिरूया. अण्णा देखील इलो, गायत्री यशा श्री गाडी ठेवलो आणि दया आणि मंग्या हे येतच आता टू व्हीलरने दया आणूक गेलो दया. तर आता आम्ही पाडगावात जातलो, तर तुम्ही देखील यावा, मजा मस्ती करा. पाडगावची यात्रा कशी असता ही देखील त्याचा अनुभव घ्यावा. फायनली ना पाडगावात पोहोचलो आणि पाडगावात तुमका ही पाडगावची यात्रा तुमका दाखवते. बरीच ना दुकानात. आणि हे बघा श्री, बघा आज श्री यशने घेतले ना, ही सगळी जत्रा ना तुमका मी फिरवते मस्तपैकी, मजा येतली. पाडगावची यात्रा तुम्ही कधी बघतला, छान वाटतले सगळे. वरपर्यंत तुम्ही दत्त मंदिर तर पूर्ण वरती आहे टेकडीवर, त्या देखील तुमका दाखवतोय. तर आता आपण टप्प्याटप्प्याने वर जाऊया. तर बघा आता दिसता ना वरती ता मंदिर आणि आपल्या थंयसर जावचा. आजूबाजूक ना बरीच दुकानात, खाज्याची म्हणा, मिठाईची म्हणा, अशी बरीच दुकानात, खेळणी म्हणा, अशी विविध ना दुकानात. हे बघा ह्या ठिकाणी कसला फोटो सेशन चालला आता बघा, भारी वाटता, छान वाटता. हे बघा भारी. <laughs> हा, हे बघ काय तर करता.
असे ना हे कार्टून ना येत असतात एक एक. तर यात्रा तुमका पूर्ण दाखवते, पूर्ण यात्रा ना भयानक हा. सगळी चायनीजची दुकानं म्हणा, आईस्क्रीमची म्हणा. बाबासाहेब काय <laughs> तर हय सोडवा, ही बरीच दुकानात. आता आपल्या वर जावचा पहिला दर्शन घेऊया आणि नंतर मग तुमका यात्रा फिरवतोय. ही जाताना सगळी ना दुकानात बरीच दुकानं आहे, वडापावचं दुकान आहे, आईस्क्रीम आहेत, हे बरीच अशी ना छोटी छोटी दुकानात. म्हणजे अजून यात्रा आम्ही फिराक पण सुरुवात केली नाही, ही रस्त्याकडे सगळी दुकानात. तर बघ या ठिकाणी ही तव म्हणा, डबे म्हणा, असे विविध गोष्टी आहेत. बँगल्स म्हणजे बा-, बांगडे आहेत. तर मित्रांनो हे असे छोटे छोटे ना गोष्टी ना यात्रेमध्ये असतात, सगळे तुमका टप्प्याटप्प्याने दाखवते. आता यात्रेक हैसून आता ना आपल्या वरती मंदिरापर्यंत जायचा, साधारण डोंगराचो भाग हा, डोंगरावरून पायरे पायरे टप्पे टप्पे आहेत, ते टप्पे टप्पे पार करत आपल्याकडनं वर गाठूचा. तर एकंदरीत प्रवास मस्त असतो, छान. एक तर आज dattjayanti, आज dattjayanti निमित्तानं या ठिकाणी यात्रा भरता. ही खाज्याची एवढी दुकानात ना मस्तपैकी ना असा सुगंध सुटलेला, छान वाटतं. लहान लहान मुलांची खेळणी आहेत. तर सगळा तुमका मी दाखवतोय. पहिला आपण दर्शन घेऊन ये. बघ असे नाही पायरे आहेत, साधारण उंचावर डोंगर नाही. काकाने दुकान लावलेलं आहे बघ इकडे. हे बघ इकडे काकाने दु-, काका दुकान काय काय आणलं आणलंय,
संपत आला आता, लावणार आहे परत, संपलाय.
काय काय आणलेलं?
आवळा वगैरे कोण आहे?
आवळा आणि काय?
आवळा, सुरण, केळी.
हा संपलं सगळं. नो बरंच डोंगर पार करत करत अखेर आम्ही वरती इलो. छान वाटला. म्हणजे साधारण असं मोठं पण चढाव नाही, मीडियम आकारचो चढावा वाटलं नाही तसं चढाव, कारण का पायरे असल्यामुळे तसा काय वाटला नाही. आणि या ठिकाणी सगळी भजन म्हणा, कीर्तन म्हणा, हे सगळा काय चालू हा. आवाज येत की नाही यात नाही शंका. आणि ह्या मस्तपैकी प्रवेशद्वार, पैसे द्यायचे आहेत त्यांका. गायत्री सगळ्यांचे दहा रुपये एकदम दे, नाही तर एक गंधगोळी घेऊन दे. ए काका थांबा थांबा. तर मित्रांनो एकंदरीत अ, त्रिशूळ म्हणजे महादेवाचाच चे ह्या काढल्यानी. तर चला छान वाटला काकांकडे. काका किती पैसे घेता? देल तसं काय असं काय नाही.
हा, तर मित्रांनो असं काय नाही, काकांची काय अशी मनोभावे इच्छा असत तुम्ही काय द्याल ते, असं काय नाही बाबा पैसे एवढेच दिले पाहिजे अशातला काय भाग नसतो. तर आपण मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये येलो. या ठिकाणी हा मंदिर हा दर्शनासाठी रांगेत उभे राहिलो आणि ही भली मोठी रांग अशी दर्शनासाठी. तर ही रांग एवढी पार करून आपल्या आतमध्ये दर्शनाक जावतं. ही सगळी मंडळी दर्शनासाठी इलेली, ही एवढी सगळी ना रांगा. आणि हैसून मग आतमध्ये आता आपल्या दर्शनाक जावचा. आणि हैसून जी न- यात्रा दिसता ना ती भयानक. हे बघा, ही पूर्ण यात्रा दिसता ना, ही सगळी लाइटिंग आहे, ही पूर्ण यात्रा. आणि ती तुमका मी नंतर फिरवतलंय. पहिला आपण दत्तगुरु महाराजांचा दर्शन घेऊया आणि नंतर मग यात्रा फिरूया. फायनली मंदिराच्या गाभाऱ्यात इलो आणि हय भजन चालू असल्यामुळे जेवढं काय आवाज येवचो ना तर तुमका थोडाफार काय तर दाखवण्याचा प्रयत्न आहे. हे बघ ना भजन चालू आहे आतमध्ये सभा मंडपात, त्याच्यामुळे ऐका घेत की नाही माका माहित नाही, परंतु आता यो गाभारा या ठिकाणी आतमध्ये दत्ताची मंदिर आहे. तर छान वाटलं एकंदरीत सगळे भाऊके. आणि या ठिकाणी भजनचो गजर चालू आहे. तर या मित्रांनो दत्तगुरूंचा मस्तपैकी दर्शन झाला आणि या ठिकाणी जन्मोत्सवाच्या जो पाळणं बांधलेलं होतं त्या ठिकाणी देखील भक्तगण येतात, दर्शन घेतात. भजन देखील संपला, छान वाटतं. पहिलं ज्या वेळेला आम्ही गेलो त्यावेळी एवढं मोठा मंदिर देखील नव्हता, आता या प्रशस्त असा मंदिर बांधलेल्या दर्शन झाला. dattjayanti दिवशी दत्तगुरूंचा दर्शन होणं या देखील आमच्यासाठी भाग्य. तर मस्तपैकी आता दर्शन झाला, पुढे प्रसाद घेऊया आणि पूर्ण यात्रा फिरून जाऊया. छान वाटली एकंदरीत यात्रा ही patgaonची. तर ऐसून आता मस्तपैकी बाहेर पडल्यानंतर ना हे असं सुंदर असं परिसर. तर आता आपण बाहेर जाऊया आणि यात्रा फिरूया. या ठिकाणी मस्तपैकी ना असं बराच मोठा मंदिर आहे. पहिला एवढा मंदिर नव्हता असा एवढा, म्हणजे साधारण एवढं माळरान होता आणि आता एवढा प्रशस्त असा या मंदिर बांधल्याने ना, मस्त असं सुसज्ज असा मंदिर बांधल्याने छान वाटलं. बऱ्याच वर्षानंतर येईल मित्रांनो, दर्शन देखील छान झाला आणि दर्शन झाल्यानंतर या ठिकाणी प्रसाद वाटप होता. तर आता आपण भ-, प्रसाद घेऊया आणि नंतर मग पुढे जाऊया. दर्शन करून येल्यानंतर या ठिकाणी एक बाजूक असा मंदिर आहे, तर त्या मंदिर आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊया. तर मित्रांनो आतमध्ये दत्तगुरूंचा दर्शन घेऊन येल्यानंतर या ठिकाणी दत्तगुरूंच्या मंदिराच्याच खाली ह्या अंबाईंचा मंदिर आहे. आता अंबाईंचा आपण दर्शन घेऊया आणि नंतर मग पुढे आपण यात्रा फिरण्यासाठी जाणार आहोत. मित्रांनो, दत्तगुरूंचा दर्शन झाला आणि आता दर्शन घेऊन, अ, अंबाईचं दर्शन झालं. आता दर्शन घेऊन आपण खाली चाललो. यात्रा तुमका मस्तपैकी फिरवतोय, तुम्ही जाऊ नका, शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ कधी आवडलं तर नक्की लाईक करा. तर आता मित्रांनो ही यात्रा झाली, दर्शन झाला सगळा, तर आता यात्रा फिरूक जाऊची. मत का गोवा पन्नास रुपये ग्लास.
हे कसं आहे लाटणी बाबा?
तर मित्रांनो मस्त मस्त नाही छान छान अशी फुलं आहेत, छान वाटतात. थंयसर बघितलं तर ना बघितलं अशी मस्त मस्त फुलं आहेत. बरीच दुकानात, म्हणजे आता आम्ही ना परत ना आतमध्ये फिरून ना रस्त्यावर येलो आणि रस्त्यावर पण बरीच दुकानात, म्हणजे दुतर्फा गा एवढी दुकानं, म्हणजे या साईडने तुम्ही जर तरळ्याक जावचा म्हटलास तर शक्य नाही एवढी, कारण ह्यो रस्तो पूर्ण हायवे हा devgad आणि विजयदुर्ग तराळा, पण ह्या रस्त्याक पण एवढी गर्दी आहे बघा ना, म्हणजे तुम्ही गाडी आणूच शकत नाही एवढी गर्दी आहे रस्त्यात. छान आहे एकंदरीत यात्रा बरीच मोठी आहे. मित्रांनो यात्रा फिरता फिरताना आपलं ना मो-, जामसंड्यातलो भेलवालो आणि या ठिकाणी मुंबईचो भेलपुरी म्हणून अशी त्याची ओळख हा. तर मस्तपैकी भेल खाऊया. या ठिकाणी चविष्ट अशी भेल मिळते आणि आपले जामसंड्यातच असल्यामुळे ना आम्ही दरवेळा यात्रेमध्ये याच्याकडेच भेल खाऊ घेतो. मस्तपैकी भेलचो आस्वाद घेतलो, मस्तपैकी मी रगडापुरी खाला आणि ही मी मित्रमंडळी ना कैसून नेलास रे हा ओझरा मोर नेले.
ओजरम ओजरम.
तर हे मित्रांनो ओझरा मोर नेलेत आणि आता भेलपुरी शेवपुरी काय खातील तर त्या काय खाऊन दे, आपण आपला पाठी जाव्याने आपली भेलपुरी खाऊया. शेवपुरी आमची इलेली आहे. आता आम्ही सांगितलं रगडा, तर इकडे शेवपुरी आहेत सगळे. तर आता ही सगळी ना शेवपुरी खातात, यांका खाऊन दे, तुम्ही देखील खाऊ केव्हा. तर चला हे बघा अण्णा खाता आहे, मंग्या दया हय यशने अजून इली नाही, गायत्रीची इली, श्री आणि गायत्री एकत्रच आहेत. तर आमचं येत
तू पडशील, बाकी काय नाही. पाणीपुरी शेवपुरी होय सगळा ते.
खाऊन झाले आणि श्री एकटंच राहिलं खावचं. हे बघा याचा प्रॉब्लेम ना मोठं श्रीचो एका भरवक लागता. हे बघा सगळे त्याका यात्रा फिराक होय आणि दुनिया फिराक होय, पण त्याका खाव घेणार नाही बा. थांब म्हणता, थांबा मी खातोय म्हणता, तर खाऊन देते का. चला तर मित्रांनो आता पाणीपुरी खाऊन झाली. आता हे जाता जाताना कोल्हापूरचा आईस्क्रीम हा कुठला हो काका? कोल्हापूरचा. तर मित्रांनो या कोल्हापूरचा आईस्क्रीम हा बघा चव कशी आहे. ए अण्णा चव कशी आहे रे? हा बरी. तर आईस्क्रीम खाता मित्रांनो, तुम्ही देखील यावा खाऊ का आईस्क्रीम. मित्रांनो मंगे ना जॅकेट घेता, थंडी जास्त पडली आहे ना त्याच्यामुळे जॅकेट घेता. हे कसा रे मंग्या? तीनशे रुपये. तीनशे रुपये? तीनशे काय दोनशे की काय. मित्रांनो ही यात्रा ना मुख्य रस्त्यावरच भरत असल्यामुळे ना सगळा ट्रॅफिक देखील झाला, म्हणजे वाहनांका दुसरो मार्ग नसल्यामुळे ना ही सगळे वाहनं, त्याच्यात ही यात्रेत येणारे भाविक आणि याच्यात ही एस टी इलिया महाकार्गो, त्याच्यामुळे अजूनच सगळी गडबड झालेली आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या यात्रेचंच नियोजन फिसकटलेला. वाहतूक पोलीसच, परंतु ह्या यात्रेच्या कालावधीत असे मोठे गाडी सोडणं देखील मोठं चुकीचं काम वाटतं. आणि ही सगळी यात्रा ना बघा तुडुंब अशी भरलेली आहे. हे बघा हे दोन बोटा दाखवता, काय देता येवा
गावा गावा जत्रे गावा.
रे जा लवकर. तर मित्रांनो या ठिकाणी श्री आहे बघा.
झालेला तुझ्या ती घाबर ती घाबर.
हा जा लवकर, पुढे जा पुढे जा पुढे जा. तर मित्रांनो खेळान झाला, हय कोण मालकच नाही पैसे देव. तर आता आम्ही चाललो पैसे देव, काही काय कोणा घेऊ पण नाही. चला ऐको ना आम्ही चाललो पुढे बघ आता यात्रा अजून काय काय. हे बघ पकडे काय रे बघ.
तर मित्रांनो यात्रा म्हटली की खाजा येईल आहे बघा. खाजा मस्तपैकी ना हाताकडे ना गुळ ना एकदम आला आणि गुळ एकदम ह्या शिजवतात, पाक तयार करतात. हे बाकीचा खाजा तयार झाला. हे असे गाठी असतात हे बघा चण्याच्या पिठाचे. आणि हे असा खाजा ह्या गुळ आपला पाक तयार करतात आणि थोडं कलर टाकतात. हे कलर कशासाठी?
पिवळं येतो नाही त्याशिवाय.
हा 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 पिवळं कलर येण्यासाठी. हे बघा ह्या असं ना थोडं काही याचा काय साईड इफेक्ट नसता.
काय नाही, खाण्याचा कलर सगळं लायसन वगैरे सगळं असतं.
हा खाण्याचा कलर आहे बघा. आता आता ह्याका पाक मस्तपैकी तयार करून घेतील. ही आहे खाजी आहेत. आता ह्याच्यात पाक पूर्ण वततील आणि मस्तपैकी खाजा तयार. आता हे बघा दादांना आतमध्ये ना गुळाचा पाक तयार केलेला तो वतल्या ना आतमध्ये आणि आता मस्तपैकी ढवळतलो, वर तीळ टाकतलो काळे आणि नंतर मग आपला असा खाजा मस्तपैकी तयार होतला, आल्याचा खाजा. आता तो दादांना ढवळीत. तर ह्या असा आपला यात्रेतला खाजा तयार होता. आणि आता ह्याच्यावर ना मस्तपैकी दादा ना तीळ शिवाळतलो. हे बघा ह्या असा खाजा ना आल्या गुळाच्या पाकामध्ये ढवळल्यानंतर ना ह्या असं पद्धतीने खाजा तयार होता. तर चला मित्रांनो ह्या यात्रामधली काय खाजा आहे ना आणि खाजा तयार गुळ पाक सुकलो ना काय मग खाजा तयार तसा होता. ते कसे रे मित्रा? सहा रुपये सहा पन्नास. ए हे कर व्हाईट मध्ये नाही
बरं हे खोल बरं.
हो. तर मित्रांनो या ठिकाणी मस्तपैकी भावलेत. कसं रे मित्रा? दोनशे आणि दीडशे फरक काय याच्यात? दीडशे आणि दोनशे साईज. हा तर मित्रांनो हे बघा हे दोनशे हे दीडशे रुपये. छानच भावले, शोकेश बिकेश मध्ये ठेवू ना छान भावले. आयला यात्रा मित्रांनो लय मोठं प्रॉब्लेम झालो. यश काहीतरी हरवलो आणि श्री दोघंही हरवले. काही गायत्री हे बघा येडा झाला, शोधता कसा बघा. <laughs> यश आणि श्री हरवले रे बाबा. ए खया हा
हो आमका घेतला.
होय होय अरे काय गेलो हे बघा मित्रांनो बराच शोधलं आणि श्री आणि यश ना दोघे पुढे येऊन थांबले. ते बघा काय बोलायचं ते का आता. हे बघा हे बघा बघा ए थांब. हे बघा बघितलं? हे बघा हे बघा पुढे येऊन हे बघा कशाला पुढे आला तो? हा बघितलं? हे पुढे येऊन थांबलो इकडे हे दोघं असं करता हे असं.
मित्रांनो, बऱ्यापैकी यात्रा फिरा नेलं आणि हे बघा गाडीजवळ सगळे इलं. एकंदरीत यात्रा कशी वाटली ना नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबून देखील विसरू नका. तर दया आणि अण्णा पुढे बसला आणि आम्ही पाठी दाखवतो कोण कोण आहे. बघा श्री यश या आणि हय हे बघा, हे बघा मस्तीखोर पोरग आहे मंग्या, गायत्री, श्री आणि हय मी आणि माझ्या मांडीवर यश.
बाबा माहिती
तर आता आमची सगळी तयारी झाली आहे निघण्याची. तर मित्रांनो यात्रा कशी वाटली ना मस्तपैकी ती नक्की सांगा आठवणी.
पाणी वाया तर पिऊन घ्या,
तर चला शुभरात्री मित्रांनो, बाय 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 करा, बाय बाय.
पाणी वाया तर पिऊन घ्या बाबा.